तुमचं नाव?
नमस्कार सर. सुलोचना बडाख.
सुलोचना बडक. वय?
70 वर्ष.
70 वर्ष. राहणार?
मालुंजा बुद्रुक, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
श्रीरामपूर. बरं, तुम्ही आमच्या समर्थ सोशल फाउंडेशनकडून अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी हे दोन प्रोडक्ट नेले होते 2 महिन्यासाठी.
हो. हां.
तर ते कशाकरता नेले होते?
शुगरसाठी नेले होते.
शुगरसाठी. हे प्रोडक्ट सुरू करायच्या अगोदर तुमची शुगर किती होती?
जेवणाआधीची 500.
जेवणाआधीची किती होती?
220 होती.
हां, 220.
220.
आणि जेवणानंतरची?
500, 520, 521.
521, बरोबर.
हं.
तर मध्ये मला वाटतं तुम्ही काहीतरी 40 दिवसापूर्वी शुगर चेक केली होती, बरोबर आहे ना?
हां. हं.
त्यावेळेला तुमची जेवणा अगोदरची काहीतरी 70 का 72 होती,
70 72 होती.
70 ते 72 आणि 93.
जेवणानंतरची 93.
हां.
हां.
तर त्यावेळेला तुम्ही डॉक्टरला तो रिपोर्ट दाखवल्यानंतर तुमचे इन्सुलिन किती चालू होते सकाळी? 80 होतं ना?
80 होतं तर ते 40 केलं आणि संध्याकाळचं 40 होतं ते 22 केलं.
40 केलं. संध्याकाळचं 40 नाही, 30 होतं वाटतं, मागच्या 30 सांगितलं तुम्ही.
30, 30 नाही, हां,
हां.
हां, 30चं 22 केलं, बरोबर.
30चं 22 केलं. हं.
आता आज परत तुम्ही शुगर चेक केली तर आज जेवणा अगोदरची किती आली?
हां. 104.
104. आणि जेवणानंतरची?
121.
हां, तो रिपोर्ट दाखवा मोबाईलमधला तुमच्यासमोर.
हां.
हां, जेवणा अगोदरची 104 आणि जेवणानंतरची 121.
104. 121.
तर इन्सुलिन कमी केलं आहे मागच्या वेळेसच. हां, आता आज तुम्ही परत ते प्रोडक्ट घेण्यासाठी आले.
हं. हो.
हो.
तुम्ही या प्रोडक्टनी समाधानी आहात?
हो, खूप समाधानी.
बरं, तुम्ही हे प्रोडक्ट सुरू करायच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होता तो कमी झाला?
माझं पायाची आग होणं बंद झालं.
हां, बरं, अजून?
त्याच्यानंतर बरेचसे माझे प्रॉब्लेम याच्यातून सॉल्व्ह झाले.
हां, उत्साह वाढला.
हो, उत्साह वाढला जीवन जगण्याचं, समाधान वाटायला लागलं.
हां, समाधान. तुम्ही आमच्या प्रोडक्टवर खुश आहात?
हो, खूप खुश.
मग तुम्हाला असं वाटत असेल तर आता मला जो याच्यात अनुभव आला तो आपल्या नातेवाईकांना, यांना त्यांना, कोणी तुमचे परिचित लोक असले त्यांना देताना?
हो, जरूर देणार.
जरूर देणार ना. तर आता तुम्ही परत आता 1 महिन्याचे घेऊन जाणार, तर काय करायचं, 3 महिने पूर्ण झाल्यानंतर HbA1cचा रिपोर्ट करून घ्यायचा.
हां.
हो.
HbA1c.
हां, ते केल्यानंतर डॉक्टरच्या सल्ल्याने हळूहळू ते गोळ्या इन्सुलिन कमी करून गोळ्या कमी करतील आणि पूर्णपणे डॉक्टरच्या सल्ल्यानेच औषधं बंद करायची, आपल्या मनाने काही बंद करायचे नाही.
हां. नाही, बरं.
आणि हे प्रोडक्ट घेत राहा, असंच तुमची प्रगती हो.
हो.
तुमचं अभिनंदन. चांगले तुम्ही रिपोर्ट एकदम 500चे 121वर आले, भरपूर चांगला रिझल्ट आला. आणि पथ्य क्लिअर कट पाळताय ना तुम्ही?
हो, पथ्य क्लिअर.
हो हो, पाळते. हा. चहा अजिबात घेत नाही.
हां,
हे प्रॉडक्टच घेते.
असं.
आणि बटाटा, नंतर साबुदाणा,
गहू, मैदा
हो, गव्हाचे कुठलेही पदार्थ नाही खात.
गहू आणि मका
नाही ना?
नाही.
नाही, फक्त बाजरी आणि ज्वारीची
छान,
ज्वारी, नाचणी भाकर.
भाकरी.
एकदम बेस्ट. तुम्ही ते पथ्य पाळता त्याच्यामुळं तुम्हाला रिझल्ट चांगला मिळाला आहे.
हो.
अशीच प्रगती करा, अशीच शुगरमधून मुक्त व्हा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवा.
अवश्य.
हो.
नमस्कार.